2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने 235 जागा जिंकत मविआचा सुफडा साफ केला होता. विधानसभा निवडणुकीत मविआच्या पदरी फक्त 49 जागा पडल्या होत्या. विधानसभेतील हा पराभव मविआतील तिन्ही सुद्धा पक्षांच्या जिव्हारी लागलेला. त्यात ज्या मविआनं विधानसभा निवडणुकीआधीच मुख्यमंत्री कोण करायचा याची तयारी केली होती त्याच मविआकडे निवडणुका झाल्यानंतर विरोधी पक्षनेता करण्याइतपतही संख्याबळ नव्हतं. मात्र यावर तोडगा म्हणून विरोधी पक्षातील ज्या पक्षाकडे सर्वाधिक जागा आहेत त्या पक्षाचा विरोधी पक्षनेता असेल यावर शिक्कामोर्तब झालं. त्यामुळे मविआमध्ये सध्या सर्वाधिक जागा ठाकरे गटाकडे असल्यामुळे विरोधी पक्षनेता हा ठाकरे गटाचा होणार हे फायनल झालंय. त्यामुळे विरोधी पक्षनेता कुणाला करायचं याबाबत ठाकरे गटाची मातोश्रीवर बैठक झाली आणि बैठकीमध्ये aditya thackeray आणि bhaskar jadhav या दोन नावांना प्रेफरन्स दिला असल्याचा चर्चा आहे. त्यामुळे एका बाजूला मुलगा आणि दुसऱ्या बाजूला पक्षातील अनुभवी नेता अशी स्थिती असताना uddhav thackeray विरोधी पक्षनेता म्हणून कुणाला निवडतील? aditya thackeray आणि bhaskar jadhav या दोघांपैकी विरोधी पक्षनेता म्हणून ठाकरेंना कोण फायद्याचं ठरेल आणि मातोश्रीवरील बैठकीमध्ये नक्की काय काय झालं हेच या व्हिडिओमधून पाहायचंय. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय bolbhidu. विरोधी पक्षनेता होण्यासाठी विरोधी पक्षातील कोणत्याही एका पक्षाकडे किमान 29 जागा असणं आवश्यक असतं. आता विधानसभेतील विरोधी पक्षांचं संख्याबळ बघायचं झालं तर ठाकरे गटाचे 20, काँग्रेसचे 16 आणि शरद पवार गटाचे 10 आमदार आहेत. त्यामुळे आताची परिस्थिती पाहता एकाही घटक पक्षाकडे विरोधी पक्षनेते पदासाठीचं संख्याबळ नाहीये. मात्र 1977च्या कायद्यानुसार विरोधी पक्षातील सर्वाधिक सदस्य संख्या असलेल्या पक्षाचा नेता हा अध्यक्ष आणि सभापतींनी मान्यता दिल्यावर विरोधी पक्षनेता होऊ शकतो. त्यामुळे मविआमध्ये सर्वाधिक 20 जागा शिवसेना ठाकरे गटाकडे असल्यामुळे विरोधी पक्षनेते पदावर ठाकरे गटाचा दावा मजबूत आहे. पण ठाकरे गटामध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी कोणकोणत्या नावांची चर्चा आहे? तर विरोधी पक्षनेते पदासाठी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी पदाधिकारी, आमदार, खासदार यांची बैठक घेतली होती. या बैठकीत 3 नावांवर चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. ही 3 नावं होती aditya thackeray, bhaskar jadhav आणि सुनील प्रभू. aditya thackeray हे 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत वरळी मतदारसंघातून विजयी झाले आहेत. त्यांनी पर्यावरण मंत्री म्हणूनही मविआ सरकारमध्ये काम केलंय. दुसरं नाव आहे bhaskar jadhav यांचं. जो कोकण ठाकरेंचा कधी काळी बालेकिल्ला होता त्याच कोकणामध्ये विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना फक्त एका जागेवर यश मिळालं. कोकणात ठाकरेंचे एकमेव आमदार म्हणजे गुहागर मतदारसंघाचे आमदार bhaskar jadhav. bhaskar jadhav हे शिवसेनेचे अनुभवी आणि आक्रमक नेते. त्यांनी याआधी मंत्रिमंडळात काम केलंय. पक्ष संघटनेचा प्रदीर्घ अनुभव सुद्धा त्यांना आहे. तिसरं नाव म्हणजे सुनील प्रभू.
दिंडोशी मतदारसंघाचे आमदार सुनील प्रभू हे ठाकरेंचे निष्ठावान म्हणून ओळखले जातात. याआधी ते मुंबई महापालिकेचे महापौर सुद्धा होते. साहजिकच bhaskar jadhav आणि सुनील प्रभू हे ज्येष्ठ तर aditya thackeray हे तरुण नाव ठाकरे गटातून विरोधी पक्षनेते पदाच्या शर्यतीत आहे. पण मातोश्रीवर झालेल्या बैठकीमध्ये दोन नावांना फर्स्ट प्रेफरन्स मिळालाय. aditya thackeray आणि bhaskar jadhav या दोघांपैकी एकाला विरोधी पक्षनेता करण्यात यावं अशी चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. एका बाजूला माध्यमांमध्ये uddhav thackeray आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेता करणार अशा बातम्या असल्या तरी सुद्धा उद्धव ठाकरेंना त्यांचं कोकणातील अस्तित्व टिकवायचं आहे आणि त्यामुळे ठाकरे भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेता करतील अशाही चर्चा आहेत. या दोन नेत्यांपैकी ठाकरे कुणाला निवडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर ठाकरेंनी भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेता केलं तर पहिला फायदा म्हणजे भास्कर जाधवांची आक्रमकता. जाधव कुठल्याही विषयावर बोलताना किंवा काही प्रतिक्रिया देताना हातचा राखून बोलत नाहीत. शिवसेनेमध्ये शिंदे गटानं बंड केल्यानंतरही bhaskar jadhav यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. अगदी भाजप नेत्यांवर टीका करताना किंवा काँग्रेससोबत दबाव तंत्राचं राजकारण करतानाही bhaskar jadhav आघाडीवर होते. सोबतच सभागृहाच्या कामकाजाचा त्यांना असलेला प्रदीर्घ अनुभव हा सुद्धा महत्त्वाचा आहे. सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी, लोकांचे प्रश्न सभागृहात ताकदीनं मांडण्यासाठी भास्कर जाधवांची आक्रमकता महत्त्वाची ठरू शकते. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी सध्या अंबादास दानवे आहेत, पण त्यांचा कार्यकाळ संपत असल्यानं काँग्रेसनं त्या जागेवर दावा केल्याच्या बातम्या आहेत. अशा वेळी जाधव यांच्या रूपानं अनुभवी आणि आक्रमक नेता सभागृहात महत्त्वाच्या पदी असणं ठाकरेंसाठी फायद्याचं ठरू शकतं. भास्कर जाधवांच्या रूपात होणारा दुसरा फायदा म्हणजे कोकणातील अस्तित्व टिकवून ठेवणं. ज्या शिवसेनेला कोकणकरांचा कायम भक्कम पाठिंबा मिळत आलाय, त्याच कोकणात ठाकरेंच्या शिवसेनेकडे भास्कर जाधवांच्या रूपात एकच आमदार आहे. राजन साळवींनंतर bhaskar jadhav सुद्धा शिंदे गटात जाणार असल्याबाबत राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्या होत्या. पण bhaskar jadhav यांनीच तेव्हा मी ठाकरे गट सोडून कुठेही जाणार नाही असं म्हणत या चर्चांना पूर्णविराम दिला होता. पण योग्य जबाबदारी मिळत नसल्याची खंत सुद्धा जाधव यांनी बोलून दाखवली होती. ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेऊन भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेतेपद मिळालं तर ठाकरेंना कोकणात सॉफ्ट कॉर्नर मिळवणं आणि कोकणातली ताकद राखणं सोपं जाऊ शकतं. कारण bhaskar jadhav यांच्यामुळे ठाकरेंच्या कोकणातल्या पक्ष संघटनेला बळ मिळू शकतं. ज्या पद्धतीनं शिंदेंची शिवसेना आणि भाजप कोकणात आपल्या पक्षाचा विस्तार करत आहेत ते बघता ठाकरेंना आपलं अस्तित्व राखणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी bhaskar jadhav यांची नाराजी रोखणं आणि पक्षाला बळ देणं या दोन्ही गोष्टी कराव्या लागतील, जे bhaskar jadhav यांना विरोधी पक्षनेता बनवून जमू शकतं. तिसरा फायदा म्हणजे ठाकरेंच्या निवडीला मविआचा पाठिंबा मिळू शकतो. bhaskar jadhav यांचा बेस हा शिवसेनेचा असला तरी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सुद्धा काम केलंय. अगदी प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. त्यांचा प्रदीर्घ राजकारण, शरद पवार गट आणि काँग्रेसच्या नेत्यांशी असलेले संबंध आणि राजकारणातली वरिष्ठता बघता त्यांच्या नावाला मविआमधून विरोध होण्याची शक्यता कमी आहे. 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होत असताना उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव दिल्याच्या बातम्या आल्या होत्या. पण मविआमधल्या नेत्यांनी राजकीय अनुभवाचा मुद्दा पुढे करत आदित्य ठाकरेंच्या नावाला होकार दिला नव्हता. आताही आदित्य ठाकरेंचं नाव पुढे आलं तर मविआतून नाराजीचे सूर उमटू शकतात. अशा वेळी समन्वय साधायला भास्कर जाधवच ठाकरेंच्या फायद्याचे ठरू शकतात. सोबतच यामुळे ठाकरेंवरचा अतिपुत्र प्रेमाचा टॅग सुद्धा काही प्रमाणात सौम्य होऊ शकतो. आता उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेता केलं तर त्याचा काय फायदा होईल ते पाहूयात. पहिला फायदा म्हणजे ठाकरे ब्रँड ॲक्टिव्ह ठेवणं. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. ठाकरे गटानं मविआमध्ये जास्त जागा जिंकल्या असल्या तरी पक्ष म्हणून ठाकरे गट प्रचंड बॅकफूटला गेल्याचं चित्र उभं राहिलं. अनेक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र करत एकनाथ शिंदेंची साथ दिली. साहजिकच ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलं. त्यात ठाकरे ब्रँडला सोबत घेण्यासाठी भाजप मनसेला आपल्यासोबत घेणार का अशी ही चर्चा झाली आहे. अशा वेळी आपल्या पक्षाला पुन्हा उभारी देण्यासाठी उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेंच्या रूपानं ठाकरे ब्रँडला पुन्हा फ्रंटवर आणू शकतात. त्यामुळे तरुण कार्यकर्ते पक्षाशी जोडले जातील अशी ही चर्चा आहे. पक्षाच्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देणं आणि सक्रिय राजकारणात हा ठाकरे ब्रँड ताकदीनं ॲक्टिव्ह ठेवणं असा फायदा उद्धव ठाकरेंना होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. आदित्य ठाकरेंना विरोधी पक्ष नेता केलं तर उद्धव ठाकरेंचा दुसरा फायदा होऊ शकतो तो म्हणजे भाजपकडून मिळू शकणारा सॉफ्ट कॉर्नर. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार जर आदित्य ठाकरे यांचं नाव विरोधी पक्षनेते पदासाठी पुढे येत असेल तर भाजपकडून विधिमंडळामध्ये विरोधी पक्षनेता निवडीसाठी फारसे अडथळे येणार नाहीत असं ठाकरे गटातल्या काही नेत्यांचं मत आहे. मविआकडे असलेलं संख्याबळ बघता विरोधी पक्षनेते पदाच्या निवडीसाठी विधानसभा अध्यक्षांकडून मान्यता मिळणं गरजेचं आहे. अशावेळी आक्रमक bhaskar jadhav यांच्याऐवजी काहीसे सौम्य असलेल्या aditya thackeray यांच्या नावाला भाजपकडून आडकाठी केली जाणार नाही. सामनातून झालेलं फडणवीसांचं कौतुक, ठाकरे फडणवीस भेटी या सगळ्यातून आदित्य ठाकरेंचं नाव असेल तर भाजपकडून संमती आणि विरोधी पक्षनेतेपदाची माळ आपल्याकडे मिळवणं हे ठाकरेंना शक्य होऊ शकतं असंही बोललं जात आहे. पण आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते झाले तर त्यांना सत्ताधाऱ्यांच्या आरोपांचाही सामना करावा लागेल. दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूत आणि त्याची एक्स मॅनेजर दिशा सालियानच्या मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरेंवर याआधी अनेकदा आरोप केले गेलेत. सभागृहात भरत गोगावले, नितेश राणे, राहुल शेवाळे यांनी अनेकदा सुशांत आणि दिशाच्या मृत्यूबाबत चौकशी करण्याची मागणी करत आदित्य ठाकरेंना घेरलं होतं.
त्यामुळे विरोधी पक्षनेत्यालाच आरोपांच्या चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होऊ शकतो. त्यातही aditya thackeray विरोधी पक्षनेते झाले तर bhaskar jadhav पक्षात राहण्याबद्दल काय भूमिका घेणार हा मुद्दाही महत्त्वाचा ठरणार आहे. कारण क्षमतेला न्याय देणारी जबाबदारी न मिळाल्याची खंत भास्कर जाधवांनी याआधी सुद्धा बोलून दाखवली होती. त्यामुळे आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेतेपद देताना होऊ शकणारा तोटाही उद्धव ठाकरेंना विचारात घ्यावा लागणार आहे. uddhav thackeray विरोधी पक्षनेतेपदी आदित्य ठाकरेंची निवड करणार की bhaskar jadhav यांची निवड करणार याची माहिती स्वतः उद्धव ठाकरे सोमवारी माध्यमांमध्ये देतील असं सांगण्यात येत आहे. पण ठाकरे विरोधी पक्षनेत्याबाबत जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाला मविआतून आणि भाजपकडून कसा रिस्पॉन्स मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray विरोधी पक्षनेता म्हणून कुणाची निवड करतील, aditya thackeray की bhaskar jadhav? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमधून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.